सर्वप्रथम मकर संक्रांतीच्या व आजच्या भोगीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज आपल्याला बनवायचे आहे भोगीची भाजी. छान अशी आपण भोगीची भाजी बनवूयात. आणि थंडी चालू आहे, त्यामुळं मकर संक्रांत अशी येते, थंडीत येते, कारण प्रत्येक भाजी आपण खात नाही आणि वेगवेगळ्या भाज्या एक आवडते कोणाला तर एक आवडत नाही. त्यामुळं मिक्स व्हेज म्हणूयात तिला आपण. तर मिक्स व्हेज बनवतो आपण, सगळ्या भाज्या मिळून आपण एक भाजी बनवतो आणि विटॅमिन्स खूप असतात भाज्यांच्या, त्यामुळं सर्वांच्या पोटातही जातात आणि थंडीत जे आपल्याला शरीराला जे हवं असतं ते सगळं काही मिळतं आपल्याला, जीवनसत्व आपल्या शरीराला. म्हणून तर संक्रांत थंडीत येते. आणि सिजनेबल बघा, सिजनेबल जे जे येतं ते ते आपण खाल्ल्यावर आपल्या शरीराला पण चांगलं असतं, कारण उन्हाळ्यात द्राक्ष येतात किंवा असं आपल्याला माहिती आहे सिजनेबल काय काय फ्रूट येतात, भाज्या येतात, तर त्या पद्धतीनं आपण नेहमी खाल्ल्या तर शरीरही चांगलं तंदुरुस्त राहतं आपलं. तर परत एकदा भोगीच्या व मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज आपल्याला बनवायची आहे भोगीची भाजी. तर चला आपण बघूयात भोगीची भाजी बनवायला आपण काय काय साहित्य वापरतोय आणि आपली घरगुती पद्धतीची भाजी बनवायची आहे आणि साधी आणि सोपी रेसिपी, आपली रेसिपीच आहे झटपट रेसिपी आणि एकदम साधी सोपी रेसिपी असते आपली, जास्त काय आपण अवघडात पडत नाही, त्यामुळं पटकन पण होती आणि झटपट वेळेला आपल्याला जास्त वेळ काय लागत नाही, त्यामुळं ती बनवू. त्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आपला व्हिडिओ पूर्ण बघत जा. चला तर आपण भाजी बनवायला घेऊयात आता. तर आपण इथे सगळे एक एक पाव भाज्या घेतलेल्या आहेत, फक्त गाजर आणि आपला ओला हरभरा थोडासा कमी आहे. तर मी इथे पापडी वाल घेतलं आहे एक पाव, पावटा घेतला एक पाव, वाटाणा घेतला एक पाव आणि इथे बघा एक गड्डी चा हरभऱ्याची आणली होती तेवढी सोलून घेतली आहे, गाजर घेतलेत, थोडे शेंगदाणे भिजायला घातले होते मी, तीळ लागतील आपल्याला आणि एक पाव वांगं. तर त्यासाठी आपल्याला मसाला काय काय लागतोय बघा. आता मी इथे खोबरं घेतलं आहे, एक 2 इंचा अद्रक घेतलं आहे, लसूण घेतला आहे आणि 2 टोमॅटो बारीक चिरून घेतलेत, तीळ, शेंगदाणे आणि कोथिंबीर एवढंच वाटण घालायचे. आणि जे मसाले टाकायचे ते मी तुम्हाला सांगतेच नंतर मसाले काय काय टाकायचे आपल्याला. तर चला आपण हे सगळं करून घेऊयात आता. तर इथे प्रथम आपण मसाल्यासाठी शेंगदाणे आणि तीळ भाजून घेऊयात. खरपूस शेंगदाणे भाजायचे आपल्याला चांगले.
बघा इथे आपले खरपूस शेंगदाणे भाजलेत. आपण आता शेंगदाणे काढून घेऊ आणि तीळ भाजू. हे आपल्याला मसाल्यासाठी लागते. आता आपण तीळ भाजून घेऊयात. तीळ पण असेच कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायचे आपल्याला. आपले खरपूस असे तीळ भाजलेत, ते पण काढून घेऊ आणि याची आपण पावडर करून घेऊ काय प्रथम. असं बघा जाडसर वाटून घेतले थोडंसं, अगदीच बारीक नाही केलं. इथे आपलं तेल तापतं का नाही बघू. मी एक 2-3 चमचे तेल घालून घेते, कारण मला भाजी जास्त करायची आहे. आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. आपण थोडी मोहरी टाकू, जिरं टाकू आणि मी इथे 2 टोमॅटो कापून घेतले, ते टोमॅटो टाकू. आपला टोमॅटो चांगला मऊ झाला आहे बघा, मऊ होईपर्यंत मी परतून दिला आहे. जे वाटण केलं आहे आपण आले लसणाचं ते टाकूया. तर बघा आपण मसाला काढून जे हे शेंगदाणे आणि तीळ वाटले होते हे थोडंसं घेऊन एकदम बारीक करायचं आहे आपल्याला आणि थोडं तसंच बगरा बगरा ठेवायचं आहे. तर बघा आपला मसाला चांगला परतला आहे, तेल सुटलं आहे. आता आपण जे तिळाचं शेंगदाण्याचं वाटण केलं ते टाकूयात आणि त्यालाही तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. थोडंच टाकायचं आहे, तुम्हाला किती भाजी करायची त्या पद्धतीनं. आणि नुसते बघा चांगला मसाला परतला आहे आपला, कारण आपण शेंगदाणे आणि तीळ छान भाजून घेतले होते, त्यालाही तेल सुटतंय. तर आपण चवीनुसार मीठ टाकूयात. आता मी भाजी जास्तीची करणार आहे त्यामुळे मी जास्त मीठ टाकते, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. तर बघा मी ह्या चमच्याने आज मसाला टाकणार आहे, कारण आपल्याला जास्तीची भाजी करायची आहे. तुम्हाला किती करायची त्यानुसार मसाला टाका. तर मी ह्या चमच्याने टाकते बघा, इथे 1 चमचा कांदा लसूण मसाला टाकते. लाल तिखट बघा 1 चमचाला कमी टाकले. लाल तिखट म्हणजे आपली बेडगी मिरची पावडर आहे. आपला घरचा मसाला टाकते. आणि बघा दुकानात मिक्स सब्जी मसाला भेटतो, तो मी मिक्स सब्जी मसाला टाकलेला आहे इथे 1 चमचा.
इथे बघा एक चमचा धना पावडर टाकली आणि आता टाकूया हळद. इथे बघा छोटा चमचा मी मसाल्याच्या डब्यातला चमचा आहे तो भरून गरम मसाला टाकला. गरम मसाला थोडाच टाकला आहे मी. आपण थोडा हिंग टाकू. थोडंसं गरम पाणी टाकू आपण मसाल्यात, म्हणजे मसाला चांगला शिजेल आणि खाली लागायचा नाही. मस्त आपला मसाला परतलाय बघा. आता आपण या भाज्या टाकू सगळ्या. इथे मी शेंगदाणे 1 तास भिजून दिले होते बघा, कारण आता ओले शेंगा नसतात आणि शेंगदाणे मग चांगले शिजत नाही म्हणून मी भिजत घातले होते. आपण आता भाजीत बघा तीळ टाकू थोडेसे, कारण संक्रांतीला तीळ नसेल तर काही मज्जा नाही, त्यामुळे तीळ टाकून घेऊ आपण भाजी. आणि चांगली झाकण ठेवून वाफ येऊन देऊ बघा, कारण भाज्या वाफेत बऱ्यापैकी शिजतात, चवीलाही चांगल्या होतात. 5 मिनटं झाकण ठेवलं बघा, मस्त भाजी परतली, तुम्हाला दिसत असेल साईडने. त्यात आपण टाकूया आता पाणी. आता मी इथं गरम पाणी घेतलेलं आहे, मिक्सरचं भांडं धुवून टाकूया. ते आपण टाकूया आता कसुरी मेथी आणि त्यानंतर आपल्याला वरून टाकायची जे आपण ते तिळाचं आणि शेंगदाण्याचं वाटण केलं होतं ना, भगरा भगरा जाडसर ते टाकायचे. आता ही 15 ते 20 मिनटं शिजवून देणार आहोत भाजी. आपण हिला शिजवून देऊ आता. तर इथे बघा आपली भोगीची भाजी तयार झाली. आपण वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया त्यात. तर इथे बघा आपली भोगीची भाजी तयार झालेली आहे. मस्त त्याच्यावर तीळ कोथिंबीर मी टाकली आणि कांदा लिंबू, तिळाचे लाडू, तिळाच्या वड्या आणि मस्त अशी तिळाची भाकरी बघा त्याबरोबर अशी मस्त फस्त करते मी आता, कारण एकच नंबर झाली आपली भाजी. आणि ही रेसिपी आपली तुम्ही नक्की ट्राय करा. आपल्या चॅनेलला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब पण करायला विसरायचं नाही. व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि कशी झाली आपली भाजी कमेंट करून मला नक्की कळवा. आणि परत एकदा मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.